माफी असावी राज, थोडं आवाज वर करूनच बोलतोय, पण राज विषयही तसा आहे. अहो राज, गेल्या कित्येक वर्षाचं राम मंदिराचं स्वप्न पूर्ण झालं, पण कुठेतरी दुःख वाटतं राज की ज्या राजामुळे मंदिराला मंदिर पण आहे, शिरावरचा कळस आणि दारावरची तुळस आहे, नेमकं त्याच राजाच्या गडकिल्ल्यांची अवस्था आज बघवत नाही राज. राज, शेकडो मावळ्यांनी या मातीसाठी रक्त सांडलं आणि गडकिल्ले उभे केली आणि त्याच गडकिल्ल्यांवर हाच माणूस एकतीस डिसेंबरची पार्टी करतो राज. राज, तुमच्या दरबारात कोणतीही स्त्री नाचलं नाही, पण आजची तरुण पिढी त्याच तुमच्या स्मारकाच्या बाजूला स्त्रियांच्या नाचगाण्याचे कार्यक्रम करते राज. राज, काही लोक स्वतःच्या राजकारणासाठी गडकिल्ले फोडतय, पण राज माफी असावी, पण एक गोष्ट सांगतो, तुम्ही या शिवजयंतीला नाकारलं तरी चालेल राज, पण आपल्या सह्याद्रीच्या गडकिल्ल्यांची अवस्था पाहण्यासाठी नक्की या राज, नक्की या राज, नक्की या.